दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथे माजी उपसभापती आप्पासाहेब बिराजदार माजी सरपंच गेनसिद्ध भोरगुंडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे माजी तालुका अध्यक्ष बिपिन कर्जोळे आणि श्री गेनसिद्ध देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गेनसिंध गुंडे पुजारी यांनी मोठ्या शक्ती प्रदर्शनात भाजपमध्ये प्रवेश केला अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि भाजप जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांच्या उपस्थितीत या प्रवेश सोहळ्याला कुंभारी पंचक्रोशीतील हजारो नागरिकांची उपस्थिती होती या प्रवेशामुळे कुंभारी खऱ्या अर्थाने काँग्रेस मुक्त झाल्याचा दावा आमदार कल्याण शेट्टी यांनी केलाय सहकार्याने वार्ड दिवस वार्ड दिवस नवीन सुरू खऱ्या वार्ड दिवस नवीन सुरू नेते पार्टी प्रवेश ಯಾವ ಪಾರ್ಟಿ ದೇವರ ದೇಶ ಧರ್ಮ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅಂತ ನೇತೃತ್ವ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತದ ದೇವೇಂದ್ರ ಫಡ್ವೀಸ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತದೋ ಆ ಪಾರ್ಟಿ ಬರೋ ಕೆಲಸ ಮಾಡೋದು ನಮ್ಮ ಶಿರೀಷ್ ಅವರು ಹೇಳಿ ನಮ್ಮ ವೈಯಕ್ತಿಗೆ ಸಹ ಪಾರ್ಟಿ ಸಹ ಇದ್ದು ವೈಚಾರಿಕ ಮದುವೆ ಇದ್ದು ಈ ವರ್ಷ ಮದುವೆ ದೂರು ಮಾಡಿ ಇವತ್ತಿನ ವಾರ ಬಂದ್ವಿ आणि मग बाकीला नेते मग भेटतो लोकांनी करीत मी कुलकर्णी काय करतात तेच सांगतो त्या दोघांमध्ये तुम्ही अडकू नका अडकू नका तेच सांगून देतो राजकारण माराय समाजकारण माराय शोधी फिरी एकोणीसशे ऐंशी पार्टी स्थापन लोकसभा इलेक्शन आणि अध्यक्ष दिवस

पार्टी कार्यंधी भाजप बंद अंस होणार जबाबदारी इथून आम्ही जिल्हाध्यक्षांनी कारण सांगायला आलो त्यांना की बाबा भारतीय जनता पार्टीमध्ये का आलो चौघड असतील आमचे त्रिवढ साहेब असतील बोरबोले साहेब असतील भारतीय जनता पार्टीमध्ये का आलो असा प्रश्न पहिले होऊ देणार नाही

पक्षप्रवेशानंतर बिराजदार यांनी कोणतीही व्यक्तिगत अपेक्षा न ठेवता गावाच्या सर्वांगीण विकासासाठी काम करण्याची ग्वाही दिली तर युवा नेते बिपिन करजोळे यांनी मिलन कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वात युवकांना संघटित करून विकासासाठी प्रयत्न करण्याची भूमिका स्पष्ट केली भाजप जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांनी विकासाला पर्याय नाही आणि भाजपच विकासाचा मार्ग असल्याचे सांगत पक्ष धोरण तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे आवाहन केले या कार्यक्रमात बिराजदार यांचा वाढदिवसही उत्साहात साजरा करण्यात आला आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या प्रवेशामुळे भाजपची ताकद अधिक वाढल्याची चर्चा परिसरात सुरू आहे यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ नेते शिरीष पाटील भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष महेश बिराजदार आनंद तानवडे सरपंच श्रुती निकंबे उपसरपंच राजशेखर कोरे अण्णाराव बाराचारे अप्पू थोंठे धीरज छपेकर सौदागर पवार शब्बीर जमादार इरेश कटारे बाबूशा गाडेकर यांच्यासह भाजपाचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते